Madhuban residency, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. आजच्या डिजिटल युगात मुलं मैदानी खेळांपासून दूर जात असताना राहता येथील जागरूक पालक श्री राहुल बोराडे यांनी आपल्या पाल्याच्या वाढदिवसानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या एज्युटॉप स्कूल ऑफ एक्सलन्स मधील विद्यार्थ्यांना त्यांनी विविध मैदानी खेळ साहित्याचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. आपल्या पाल्याचा वाढदिवस केवळ कौटुंबिक सोहळा म्हणून साजरा न करता समाजातील मुलांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी बोराडे यांनी हा निर्णय घेतला. आपल्या ग्रामीण परिसरातील मुलं केवळ स्थानिक पातळीवरच नव्हे तर राज्य व राष्ट्रीय पातळीवर चमकावीत आणि त्यांना मैदानी खेळाची गोडी लागावी हा मुख्य उद्देश या उपक्रमामागं असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. या प्रसंगी श्री राहुल बोराडे यांनी शाळेच्या प्राचार्या निशा चिंगोट यांच्याकडे मैदानी खेळाचं विविध साहित्य सुपूर्द केलं. यामध्ये फुटबॉल, क्रिकेट बॅट, व्हॉलीबॉल आणि इतर आवश्यक क्रीडा साहित्यांचा समावेश आहे. हे साहित्य स्वीकारताना प्राचार्यांनी बोराडे कुटुंबाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं आणि हा आदर्श इतर पालकांसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. नवे क्रीडा साहित्य मिळाल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. बोराडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी आणि क्रीडा क्षेत्रातील प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासोबतच आता उत्तम क्रीडा सुविधाही उपलब्ध होत असल्याबद्दल पालकांनी समाधान व्यक्त केलं.
आदरणीय प्रिन्सिपल मॅडम व सर्व येथे जमलेले विद्यार्थीगण, आज रयत शिक्षण संस्थेमधील एज्युटॉप स्कूल ऑफ एक्सलन्स या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये माझा मुलगा येथे शिकत आहे. येथील शिक्षणाची जी पद्धत आहे किंवा ॲक्टिव्हिटी आहे ही फार छान आहे. पण याच्यामध्ये मला थोडं मुलांना स्पोर्ट्समध्ये थोडं खेळताना बघावं असं वाटलं आणि त्यासाठी माझी इच्छा झाली की या शाळेला काही स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी जे आहेत त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते द्यावं असं वाटलं आणि मी ते फुटबॉल, बॅडमिंटन, दोरउडी अशा अनेक प्रकारचे इक्विपमेंट मी इथं दिले आणि ते मुलांनी त्याचा वापर करावा आणि त्याच्यातून आंतरराष्ट्रीय लेवलला आपले मुलं खेळले पाहिजे या उद्देशाने मी इथे डोनेट केलं.
Good morning all. As a principal of Edutop School of Excellence, I am very much privileged to express my gratitude to our parent, Mr. Rahul Borade. He donated sports equipments for our students.
We are very thankful for that. Thank you, sir. This will surely help for their health and teamwork also. So once again, thank you for this. Thank you.
Shriram park, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.